आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. उर्वरित 75% पीक विमा वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे. या 40 तालुक्यांमध्ये आज पैशांची वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. तर शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाने खरीप हंगाम 2023मध्ये राज्यातील पिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी 40 तालुक्यांना दुष्काळग्रस्त जाहीर केले आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी 2443 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. खरीप हंगामात 21 दिवसापेक्षा जास्त काळ पाऊस न पडल्याने व 33%पेक्षा जास्त पिकांची नासाडी झाल्याने राज्यातील 40 तालुके दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आले आणि या तालुक्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यातील 13 तालुके, नागपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यातील 9 तालुके, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातील 12 तालुके तर नंदुरबार जिल्ह्यातील 6 तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये सरसकट आपल्याला नुकसान भरपाई तसेच कर्ज पीक विमा हा जमा करण्यात आलेला आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसानीची भरपाई करण्यासाठी निविष्ठा अनुदान जाहीर केले आहे. त्यानुसार प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला 6800 रुपये प्रमाणे अनुदान देण्यात येत आहे. राज्यात एकूण 35 कोटी 92 लाख शेतकऱ्यांना या निविष्ठा अनुदानाचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर ते राज्य शासनाने शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी निविष्ठा अनुदानसुद्धा तयार करण्यात आले. सर्वसाधारणपणे राज्य शासन शेतकऱ्यांना पिकांची झालेली नुकसान भरपाई करण्यासाठी प्रति हेक्टरी रुपये 6800 रुपये प्रमाणे अनुदान देते. परंतु यावेळी पिकांची झालेली नुकसानी अधिक असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने कृषी विभागाकडून प्रति लाभार्थी रुपये 6800 रुपये या अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वरती मिळणार आहे अनुदान. जमिनीच्या मालकी हक्काबरोबरच लाभार्थ्यांच्या आधार कार्डवरील नावे प्रलेखित केलेली जमीन असणे आवश्यक आहे. शेतजमिनीच्या संदर्भात महसूल अभिलेखावरती नोंद असलेल्या खातेदारांनाच हे अनुदान मिळणार आहे. त्यामुळे खरीप हंगामात शेतीचे मोठे नुकसान झाले असले तरीही अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहतील. निविष्ठा अनुदानाच्या वितरणात पारदर्शकता आणणे, अनुदानाचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे तसेच प्रशासकीय खर्चावर नियंत्रण ठेवणे अशा सूचना राज्य शासनाने विभागीय आयुक्तांना दिल्या आहेत. आणि प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांची खात्रीपूर्वक ओळख पटवून घेऊन योग्य व्यक्तींनाच हा लाभ मिळावा अशी काळजी घेण्याची सूचना देखील त्यांनी दिली आहे. अनुदान दुष्काळग्रस्त भागांमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारे ठरले आहे, कारण यामुळे शेतकऱ्यांना पुढील खरीप हंगामाची तयारी करण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळणार आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.